नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंचवीस डिसेंबर, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा बैल बाजार दाखवतो आहे. इथं मित्रांनो आपल्याला जास्त करून पावरा भागातल्या ज्या जोड्या आहेत त्या जास्त पाहायला भेटतील. मित्रांनो आपल्याकडचे जे व्यापारी ते कमी आहे आणि एम पीची बॉर्डर जवळ आहे मित्रांनो इथं, त्यामुळे पावरा भागातले व्यापारी आपल्याला जास्त पाहायला भेटतील. इथं जास्त करून आपल्याला गावरान, माळवी, खरगोन, नेमाडी या जातीच्या जास्त जोड्या पाहायला भेटतील. खिल्लार जोड्या आपल्याला या बा बाजारात पाहायला भेटत नाही मित्रांनो. ज्या कोणाला गावरान जोड्या घ्यायच्या आहे मित्रांनो तर त्यासाठी खास करून हा बाजार आहे. इथं तुम्हाला सर्व गावरान जोड्या पाहायला भेटतील. इथं तुम्हाला वीस पंचवीस हजारापासून तर लाखपर्यंतची जोडी पाहायला भेटेल मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. साठ हजार किंमत है क्या भैया? कितना दांत है वो? पूरे है क्या दांत को? कौन से गाव का? सानसुर्या. मित्रांनो जोडची साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. सानसुर्या गावाची व्यापारी मित्रांनो ते चालू आहे मित्रांनो जोड कामाला. क्या रे भैया, नंबर है क्या अपना? बोलो.
सत्याहत्तर शहाण्णव एकोणऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी.
हम्म एक ही जोड़ी लाएंगे तुम?
दो जोडी.
दो जोड़ी क्या? एक किधर है और? ओ हो गया जी जी. मित्रांनो तिकडची जी पांढरी जोडी आहे ना ती पण त्यांचीच आहे. सब काम को चालू आहे ना? काय किंमत आहे जोडीची?
जोडीची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. पूर्ण आहे का दादाला?
हां हा, पूर्ण आहे जोड.
दादाला पूर्ण आहे का जोड? सर्व कामाला चालू आहे का?
गावठी पण सौर कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा.
मित्रांनो पंचेचाळीस हजार रुपये जोडीची किंमत आहे. दाताला पूर्ण आहे, सर्व कामाला जोड चालू आहे. कुठले आहे बाबा आपण?
हां, बटाणे.
कुठले आहे कुठले? वरुड बटाणे.
हां
आपण आपला आहे का?
हो.
त्याची काय किंमत आहे?
याची तेवीस हजार.
त्याची तेवीस हजार रुपये. तो पण आहे का आपला?
हो, तो पण आहे.
त्याची काय किंमत आहे?
सतरा हजार.
त्याची सतरा हजार रुपये.
हम्म.
आपल्या घरी पण जोड्या भेटतील का मग?
मग
आपलं नाव काय बाबा?
माझं नाव रतिलाल डाबीराम पांचाळ, बटाणे.
नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस अठ्ठ्याहत्तर एकवीस पंच्याण्णव त्र्याऐंशी प त्र्याऐंशी झिरो पाच.
हम्म आठ हम्म झिरो पाच. मित्रांनो आपल्या वरुड बटाण्याचे व्यापारी तर अ, त्यांच्याकडून मित्रांनो तुम्हाला घरी पण जोड्या पाहायला भेटतील. वरुड बटाण्याचे राहणारे ते. त्यांनी आता बाजारात चार बैल आणलेले आहे. ही जोडची पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात अजून कमी होऊन जाईल मित्रांनो.
माल लूंगी नहीं लू ऐसा ते लोग मारेंगे ना जूते से आपको बाजार में, कैसे क्या रोकेंगे ये?
भैया, क्या कीमत है इसकी?
दादा, नहीं रुकते रे मेरे भाई.
पच्चीस हजार. चालू क्या बैलगाड़ी को?
चालू.
चालू है.
रुकते नहीं ना, रुकने को तो होना कि नहीं रुक फिर नहीं रुकते मेरे भाई, अपन व्यापारी रुक जाएंगे. मेरी बात सही है, मेरी बात सुन. हेलो.
कितने दाते?
अरे तेरा सही कहना है.
छह दाते.
अरे भैया नहीं मान.
व्यापार है क्या भाई अपना? व्यापार है क्या अपना? तर मित्रांनो, इथं आपण अ, जे आपले ओळखीचे राहिले मित्रांनो व्यापारी, त्यांचे आपण नंबर वगैरे घेणार आहे. क्या कीमत है भैया जोड़ी की?
पंचावन्न हजार.
पंचावन हजार रुपये. कितने दाते जोड़?
पूरा.
पूरा हो गया. चालू है क्या काम को?
हाँ.
बैलगाड़ी वखर?
हाँ, चालू.
चालू आहे का? तर मित्रांनो, इथं तुम्हाला काही जोड्या दाखवणार आहे. त्यांचा नंबर वगैरे त्यांचा जवळ नसतो मित्रांनो. तर अ, तुम्ही फक्त जोडी वगैरे पाहून घ्या, तुम्हाला एक अंदाज लागून जाईल मित्रांनो. तर सध्याचे जे बाजार बाजारचा तुम्हाला एक अंदाज लागून जाईल मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जोड्याची किमती वगैरे दाखवतोय. इथं तुम्हाला मित्रांनो शिरपूर बाजारात तीस पस्तीस हजारामध्ये सुद्धा चांगली जोडी भेटते, गावरान जोड. क्या कीमत है भैया बैल की?
अठरा हजार.
अठारह हजार.
हम्म.
गाव कौन सा?
बालदा.
बालदर. कितने दादे?
पूरा होईल.
चालू है क्या काम को?
हाँ.
सब काम को चालू है क्या?
हाँ, चालू है.
बैलगाड़ी वखर?
सब चालू है.
सब चालू है क्या?
नंबर है क्या भैया अपना?
हाँ.
बोलो.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
चौऱ्याऐंशी सत्तावीस चौदा.
व्यापार है क्या अपना?
हाँ.
एक ही बैल है क्या?
नहीं, बहुत है लेकिन अलग अलग है.
अलग अलग जगह पे खड़े गए हैं क्या?
हाँ.
चलेगा चलेगा. सौदे में कम ज़्यादा हो जाएगा ना?
नहीं, उतना ही फाइनल.
कितना बोले तुमने फाइनल?
फाइनल बोला तुमको अठारह हजार.
अठारह हज़ार है फाइनल है क्या? जी.
ये भी अपनी है सब.
एक जोड़ी भी अपनी है क्या?
हाँ.
ये जोड़ी की क्या कीमत है?
हो भाई.
क्या कीमत है भैया जोड़ी की?
एक्कावन्न हजार.
इक्यावन हज़ार कीमत है. कितने दाते है?
छे छे दात.
छः छः दाते. सब काम को चालू है. अपना नाम भैया?
भीमराव पांचाळ. नंबर दिलेला आप.
बोलो, नंबर बोलो अपना.
अठ्ठ्याहत्तर एकतीस पंच्याण्णव तिराऐंशी झिरो पाच.
हम्म ये जोड़ी तुम्हारी है क्या?
वो भी मेरी.
हाँ, चलो.
वो भी मेरे. दस बेल आले का?
दल बसला आहे का? हो, काय किंमत आहे बैलाची?
तीस हजार सांगेल भाव.
तीस हजार रुपये का?
हां
चालू आहे ना कामाला?
हां, काम.
बैलगाडी वखराला?
बैलगाडी चालतो, दोनच दाते.
बै दोन दाते का फक्त?
हां, दोनच दाते.
बैलगाडी चालू आहे का?
बैलगाडी चालू.
कुठले आहे भाऊ तुम्ही? कुठले आहे तुम्ही?
अच्छ अच्छी.
हां, आजची.
हम्म.
नंबर आहे का तुमचा?
हा आहे ना.
बोला.
सत्तर वीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो एक झिरो एक.
सत्तर वीस चौऱ्याहत्तर झिरो एक झिरो एक. तिथं कोणी बाजारात मागतं का त्याला?
हा, मागितला आहे. वीस हजारला मागितला आता.
कितीपर्यंत? आपल्याला किती द्यायचं आहे?
मी तीस सांगितलं आहे, पंचवीस पर्यंत द्यायचा.
पंचवीसला द्यायचं आपल्याला. वीसपर्यंत मागू राहिले.
हो.
मित्रांनो, वीस हजाराला मागितला गेलेला आहे, त्यांना पंचवीसपर्यंत अपेक्षा आहे. तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. क्या रे भैया, क्या कीमत है जोड़ी की?
जोड़ की
हम्म
क्या कीमत नहीं लगाया था.
फिर कीमत नहीं लगाई तो कैसे बिकेगी फिर जोड़ी?
पिताजी को मालूम.
क्या कीमत है चाचा? अस्सी हजार रुपये. पूरे क्या दांत को? सब काम को चालू है. गाँव कौन सा अपना? अंबाड़.
अंबाड़े.
खंबाड़े.
नंबर है क्या तुम्हारा? बोलो
त्र्याऐंशी एकोण
बोलो.
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणसाठ बेचाळीस चाळीस.
क्या कीमत है भैया बैल की?
तीस हजार.
घुमाओ तो ऐसे थोड़ा सा उन।
अ बुरिया नंबर कोण आहे?
गाँव कौन सा अपना?
बोराडी.
शिरपूर बोराडी.
हाँ, तीस हजार.
तीस हजार कीमत है.
चौदा.
छः दांत है क्या?
हाँ.
सब काम को चालू है.
हो.
इधर बाजार में किसी ने मांगे क्या उसको अभी?
हाँ.
कितने तक मांग रहे?
अ बुरिया या. बुरिया भाई, चार नंबर कोई थे.
कितने <laughs> आएगा नहीं? कितने में मांग रहे हैं इसको अभी?
उसको मालूम, भाई को मालूम.
भाई को मालूम है क्या?
हाँ.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर अजून एक व्हिडिओ येईल मित्रांनो संध्याकाळी. तर एका व्हिडिओमध्ये प पूर्ण बाजार कव्हर होत नाही, त्यासाठी आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहे. तर दोघी व्हिडिओ नक्की बघा. इथं तुम्हाला मित्रांनो जास्त करून गावरान, माडवी आणि नेमाडी, खरगोन कट त्या जास्त जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो.